नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Astro Abhirajमध्ये. आज आपण बोलणार आहोत पितृपक्ष या खास काळाबद्दल. हा तो काळ असतो जेव्हा आपले पूर्वजांनी स्मरण करून त्याच्यासाठी श्रद्धा व दान केले जाते. पण फक्त पूजापाठ करून भागत नाही, घरात काही वास्तु नियम पाळले तरच पितराचा आशीर्वाद पूर्णपणे लाभतो असं शास्त्र सांगतं. चला तर मग जाणून घेऊया पितृपक्षात घरातील 5 महत्त्वाचे वास्तु नियम जे पाळलेच पाहिजे.
नियम 1, घर स्वच्छ ठेवणे. पितृपक्षात घराचं वातावरण शुद्ध, पवित्र आणि स्वच्छ असणं आवश्यक आहे. दररोज सकाळी घर झाडून, पाणी शिंपडून आणि गंध धूप करून वातावरण निर्मळ करावे. पितराचा वास मुख्यत्वे दक्षिण दिशेत मानला जातो, त्यामुळे घरातील दक्षिण दिशा नेहमी स्वच्छ व अव्यवस्थित नसावी. घाण, कचरा, नको असलेले वस्तू या दिवसात घरात ठेवू नका, कारण अशुद्धता राहिल्यास पितर नाराज होत्या. नियम दुसरा, दक्षिण दिशेला विशेष महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही पितृलोकांची दिशा मानले जाते. पितृपक्षातील पूजा आणि श्रद्धाकर्म करताना दक्षिणेकडे तोंड करून करावे. घरातील दक्षिण कोपऱ्यात तुपाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात. दक्षिण दिशेला या काळात काळ्या रंगाचा किंवा जुन्या तुटक्या वस्तू ठेवू नका, यामुळे पितृदोष वाढतो. नियम तिसरा, तुळशी व दीपदानाचा नियम. घरात तुळशी असणे हे पितृपक्षात फार शुभ मानले जाते. तुळशीवर रोज गंगाजल शिंपडून तुपाचा दिवा लावा. तुळशीपुढे लावलेला दिवा पितरांना मार्गदर्शन करत असतो मानले जातात. संध्याकाळी घराबाहेर किंवा अंगणात दीपदान करणं खूप आवश्यक आहे. हा प्रकाश पितरांच्या आत्म्यास शांती देतो. नियम 4, अन्नदान व अन्नाचा अपमान टाळा. पितृपक्षात कधीही अन्नाचा अपमान करू नये. उगाच अन्न फेकून किंवा वाया घालून अशुभ असतं. शक्य असल्यास दररोज एक घास कावळा, कुत्रा किंवा गायला द्या. हे पितृपक्षात पोहोचतं असं मानले जातं. श्राद्ध काळात ब्राह्मण किंवा गरजूंना अन्नदान करणे हेच पितराचं खरं समाधान आहे. नियम 5, घरात नकारात्मक गोष्टी टाळा. पितृपक्षात घरात वाद, भांडण, राग टाळावे. मद्यपान, मांसाहार, नकारात्मक शब्द किंवा अशुद्ध कृत्य घरात करू नयेत. या दिवसात घरातील वातावरण जितकं शांत आणि सकारात्मक राहील तितकं पितरांचे आशीर्वाद लाभतो. तर मित्रांनो, हे होतं पितृपक्षात घरातले 5 वास्तु नियम. घर स्वच्छ ठेवा, दक्षिण दिशेला मान द्या, तुळशी व दीपदान करा, अन्नदान करा आणि घरातील नकारात्मक टाळा. हे नियम पाळले तर पितर आनंदित होतात आणि त्यांचा आशीर्वाद घरात सुख, शांती व समृद्धी नांदते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तुमच्या Astro Abhiraj चॅनलला. आपण भेटूया पुढच्या अशाच खास आध्यात्मिक आणि वास्तू व्हिडिओत. नमस्कार.